अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, जुलमी परकीय शक्तीचा नाश करून स्वराज्याचं महन मंगल तोरण बांधणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय, या मंगल उत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक, भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे थोर क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून संयुक्त जवान मंडळ उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. यावर्षी मंडळानं सादर केलेला भव्य जिवंत देखावा.
अरे येळकोट येळकोट,
येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. तर मंडळी, मी खंडोबाचा वाघ्या, मी दिमडी वाजवतो.
मी हाय खंडोबाची मुरळी, मी घंटा वाजवते,
आम्ही दोघं बी खंडोबाचं गुणगान गातो.
जागर करून पोट भरतो.
हा, म्हणून खंडेराया विनंती करतो, देवा खंडेराया, कलियुगात माणूस मंगळावर वस्ती ठोकण्या इतका पुढे गेला या.
तरी पण स्वाईन फ्लू, डेंग्यू सारखा रोग पसरला आणि मानवानं देवापुढं गुडघं टेकलं.
हा, अगदी बरोबर आहे तुझं.
माणूस किती बी सुधारला तरी देवाला शरण जावंच लागते.
हा होय, बघ जावंच लागतं. देवा खंडेराया, जनतेला या संकटातून मुक्त कर, लेकरावर तुझ्या मायाची पाकर घाल, सर्व जाती धर्मात एकी होऊ दे आणि सर्वांना सुख समाधान शांती मिळू दे म्हणून नवस करतो ग.
हा. हा. येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ चाललाय जेजुरीला न संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ चाललाय जेजुरीला न संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
बानू चाल ग चाल ग सारंग्या बाजात, बानू चाल ग चाल ग सारंग्या बाजात, इथं उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी, इथं उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी.
त्यानं भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी, त्यानं भरविल्या भरविल्या नारळाच्या गोणी, नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी, नेऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी. बानू चाल ग चाल ग सारंग्या बाजात. स्टॉप. काम चालू, रस्ता बंद, इन्व्हर्टर चालू, लाईट बंद, शाळा चालू, अभ्यास बंद आणि देवाच्या गाण्यावर डिस्को डान्स करते. Who are you?
My name is Linda.
Cut घातला लांडा, खंडोबाचं कुत्रा पाडल उघड्या पायाचा करकंडा. समजलं का लिंडा?
अगं काय बोलतीस?
Uh, I don't understand.
Understand? You speak Marathi language?
अगं बया वाघ्या, तू इंग्लिश कसं काय बोलतोस रे?
अगं निग्रो पोरं घड्याळ इकडे फिरतात ना, तसं त्यांच्या माग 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 फिरून मला पण थोडं थोडं इंग्लिश यायला लागलं.
हा. असं होय.
But but आम्हाला मराठी बोलता येत नाही. तुटका फुटका बोलेन. तुझा नेम काय?
<laughs> माझं नाव माझं नाव वाघ्या.
आणि माझं नाव मुरळी.
Oh my God, Waghya means tiger.
<laughs> No tiger madam, Waghya म्हणजे खंडोबाची सेवा करणारा देवदास म्हणतात मला.
Who is this Khandoba?
Who is this Khandoba? Khandoba माहित नाही? अहो madam, Khandoba is husband of Mhalsa Banubai.
A Linda, का उगीच करते इंग्रजीचा फंडा? खंडोबाचा बांधगंडा, तुला मराठी समजतंय होय?
Oh yes yes yes.
<laughs> काय यस यस, इंग्रजी बोलून तोंडाला आला फेस. आईला अवघड आहे बाबा हे केस काय ग?
हा.
ए मॅडम, तू मराठीत स्पीक.
हा, खंडोबाला अर्पण कर मानाची काठी, भंडारा खोबऱ्याची वाटी, चांगला नवरा मिळेल तुझ्यासाठी.
Why not? Surely. I salute to Khandoba.
बरोबर आहे, बरोबर आहे. लिंडा मॅडम, तुझं गाव कुठलं आणि तू इथं कशासाठी आली?
आम्ही आम्ही अमेरिकाहून आलेले असते.
आवडे लागून? अरे बाप.
मराठी संस्कृतीचा पी एच डी करण्यासाठी आले असते.
पीएचडी करायला? वा वा.
तुम्ही गॉड सॉन्ग म्हणा, आम्ही कॅमेरानं शूट शूट करते. ओके.
अगं बघ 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 मुरळे, आपली लोककला आता अमेरिकेत जाणार.
होय, होय, होय.
खंडोबाचं गाणं गायला सुरुवात कर लवकर.
हा, येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. वा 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 वा.
वाघ्या मुरळी
उधळी येऊ तुझ्या दरबारी, येऊ तुझ्या दरबारी. ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. हा
सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी.
देव मल्हारी भक्तांचा कैवारी,
देव मल्हारी भक्तांचा कैवारी, देव मल्हारी भक्तांचा कैवारी.
बानू म्हाळसा राणी त्याची सुंदरी.
बानुमाळसा राणी त्याची सुंदरी, बानुमाळसा राणी त्याची सुंदरी.
स्वारी तयाची येते गडावर अबलक घोड्यावरी, अबलक घोड्यावरी. ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, ए सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. हा
सोन्याची जेजुरी गडाला
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची,
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची,
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
देव दरबारी नाचते गाण गाऊन मुखान,
देव दरबारी नाचते गाणं गाऊन मुखान.
एक हातामध्ये काठी एक हाती तुंतुन,
एका हातामध्ये काठी एका हाती तुंतुन.
पिवळी साडी नेसून आले चोळी खणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची. आहा.
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
हो गॉड, ही सॉन्ग ऐकून आम्हाला समाधान मिळाला. ओके,
मग वा म्हणजे गाणंच आमचं तसं आहे, आमचं गाव आणि आमचं देवच तसं आहे ना. <laughs>
आम्ही तुमचे हिंदू धर्मावर आम्ही लव करते, लव करते.
काय करते?
हे तुमच्या खंडोबा मीन्स what?
अगं खंडोबा म्हणजे आमचा देव, नवसाला पावणारा, भक्तांच्या हाकेला धावणारा, त्याच देवाची सेवा आम्ही जन्मभर करणार.
कारण आमच्या घराचा वंश वाढत नव्हता, म्हणून पहिला मुलगा झाला की खंडोबाला सोडीन असं नवस आमच्या आईनं बोललं होतं.
हा,
आणि पहिला जन्म माझा झाला म्हणून माझ्या देवाला सोडला आणि म्हणून मला लोक वाघ्या म्हणतात.
तसंच माझ्या आईनं सुद्धा खंडोबाला कौल लावला आणि पहिली मुलगी म्हणून माझं देवासंग लगीन लावून मला मुरळी करून सोडली.
हा हा, मग आम्ही दोघं पण देवाचं दास आहे.
Oh, I see.
A आयसी, अगं आयसी नव, आयसी बीसी काय नव. बऱ्याच वर्षामाग पुराण काळात मणिमल्ल नावाच्या दुष्ट राक्षसाला ठार करण्यासाठी शिवशंकरांनी अवतार घेतला आणि तलवारीनं म्हणजे खडगानं त्या राक्षसाचा वध केला. हा, बरोबर आहे की नाही ग?
हा हा हा.
हा, अगं त्यावेळी शंकराचा अवतार मार्तंड भैरवाच्या हातात खडग होत, म्हणून त्याचं नाव खंडोबा पडलंय. खंडोबा.
कळलं का?
Good, good.
काय समजलं का? का नुसतंच गुडगुड म्हणत लुडबुड करतीयास?
Waghya, you just told me real story, okay?
ठीक आहे ग माझ्या बारबारा मोरी, ती फार मोठी आहे स्टोरी. श्री विष्णूंनी कानातील मळापासून दोन राक्षस निर्माण केलं आणि तेच हे मणिमल्ल राक्षस पृथ्वीतलावर त्यांनी जनतेवर लई अत्याचार सुरू केला.
हा.
अगं ऋषीमुनींचे आश्रम काय उद्ध्वस्त केले, अगं आगी काय लावल्या, देवासनी सुद्धा फार त्रास दिला त्यांनी.
वय.
आणि म्हणून देवाधिकानी आणि ऋषींनी महादेवाचा म्हणजे शंकराचा दावा केला.
हा.
नारायण नारायण, धावा धावा शिवशंभू शंकरा, धावा धावा, त्राही माम त्राही माम. मणिमल्ल राक्षस निरपराध लोकांची हत्या करता आहे, माय भगिनीवर अत्याचार करता आहे. जागा जागोजागी रक्तांचा सडा पडतोय. शिवशंभू शंकरा धावा धावा, या मणिमल्ल दैत्यांच्या पासून धरतीचं रक्षण करा शिवशंकरा, धरतीचं रक्षण करा, धावा. शांत व्हा शिवशंकरा, शांत व्हा.
नाही मुनिवर, जेव्हा त्या क्रूर मणिमल्ल राक्षसांचा नायनाट करीन तेव्हाच मी शांत होईल. आमचा क्रोधाग्नी भडकलाय. आमची मानसकन्या घृतकुमारी म्हणजेच महामारी आमच्या या जटांमधून जन्म घेईल आणि तीच आपणा सर्वांचं रक्षण करेल. महामारी प्रकट हो, प्रकट हो, महामारी प्रकट हो, प्रकट महामारी प्रकट हो, प्रकट हो, महामारी प्रकट हो.
महामारी, पृथ्वी तलावर जा आणि मणिमल्ल राक्षसांचा नाश करूनच परत ये.
जशी आज्ञा.
नारायण नारायण. शिवशंकरा, हे कार्य एकट्या धृतकुमारीला जमणार नाही, पेलणार नाही. त्यासाठी आपण सुद्धा पृथ्वी तलावर जावं असं.
ठीक आहे धृतकुमारी, तू पुढे जाऊन त्या मणिमल्ल दैत्यांना युद्धाचे आव्हान कर. मार्तंड भैरवाच्या अवतारात येऊन आम्ही त्यांचा नाश करू.
जशी आज्ञा.
शिवशंभूचा अवतार देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
मार्गशीर्ष महिन्याला महिन्याला चंपाषष्ठीच्या तिथीला तिथीला
चंपाषष्ठीच्या तिथीला तिथीला, चंपाषष्ठीच्या तिथीला तिथीला,
रविवार त्या दिनाला दिनाला अवतार तो घेतला घेतला.
अवतार तो घेतला घेतला, अवतार तो घेतला घेतला.
मार्तंड भैरव प्रगट झाले देव भुवारी, मार्तंड भैरव प्रगट झाले देव भुवारी. शिवशंभूचा अवतार देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी, खंडोबा मल्हारी देव खंडोबा मल्हारी.
वाव,
खा वडापाव. स्टोरी समजली का? आईला काय मॅडम आहे लिंडा.
Very terror story.
तेरस आईला ही म्हणजे तेरस वाटते काय तुला?
अव थांबा जरा, अ, पुढचं काय पाहिजे सांग पोरी.
Mhalsa and Banubai कोण असते वाघ्या?
अरे कोण, अरे कोण काय कोण विचारती? त्या खंडोबाच्या बायका आहेत दोन, म्हाळसा लिंगायत वाण्याची.
आणि बानाबाई लेक धनगराची.
हा, कळलं?
Oh, means love triangle.
हो madam, no love triangle, very safe angle. This is story is very older, but I told. हे मुरळे, म्हाळसा कोण ते सांगितला.
म्हाळसा म्हणजे विष्णुदेवाचं मोहिनी रूप. समुद्र मंथन म्हणजे काय सांग बाबा हिला.
अरे लिंडी, समुद्र मंथन means the big mountain in sea.
आ
हा म्हणजे मेरू पर्वत समुद्रात घालून घुसळिंग घुसळिंग. हा तुला सांगतो, एका साईडला देवानं दुरीनं घुसळिंग आणि तिकडं देव वडिंग आणि इकडं राक्षस वडिंग. <laughs>
वाढता वाढता चमत्कार झाला, समुद्रातनं चौदा रत्न वर आली आणि त्याबरोबर दारूचा घडा आणि अमृताचा घट वर आला आणि अमृत पिऊन अमर होण्यासाठी राक्षस धडपडू लागले.
हा हा
आणि हे बघून विष्णूंनी सुंदर देखण्या मोहिनीचं रूप घेतलं.
हा अशी कथा आहे बघ मॅडम.
हा,
<laughs> Oh, really?
अ मॅडम, राक्षसांना बोलवून देवांना अमृत पाजलं आणि राक्षसांना दारू पाजली. देवा अमर झालं, पण विष्णूचा मोहिनी अवतार बघून शंकर उदास झाले. कारण मोहिनी स्त्री ही हे विष्णूचं रूप होतं हे शंकरांना कळलं. तसं विष्णुदेव म्हणाल, हे शिवशंकरा, नाराज होऊ नका, मी लिंगायत वाण्याच्या घरी जन्म घेईन आणि मार्तंड भैरवाच्या अवतारात असताना मी तुमच्याशी लगीन करीन. अहो तीच ही माळसा.
But but who is this Banubai?
त्याचं काय झालं लिंडाबाई, इंद्रदेवाच्या सात पोरी, त्यातली एक पोरगी इंद्रदेवाचा शब्द मानत नव्हती, म्हणून इंद्रदेवांनी तिला हातात बाण देऊन छोटी करून पृथ्वीवर रानात सोडून दिली.
हा अगदी बरोबर. आणि तीच ही पोरगी रानातल्या धनगराला सापडली. अगं तिचं नावच बानाबाई. ही तिची दुसरी कथा आता ऐक. अगं ती कथा अशी आहे, पार्वतीच्या एका दासीचा जीव शंकरावर चढला.
हा,
तिनं शंकराला आपणाशी लग्न करण्याची विनंती केली. तेव्हा मार्तंड भैरवाच्या अवतारात लग्न करीन असं शंकराने तिला वचन दिलं. आणि ह्याच धनगरवाड्यात माझा देव मेंढपाळ होऊन शिरला.
What is Mendhpal?
यो शेंगदाणा तू हरभऱ्याची डाळ, याच्या जवळ जाऊ नको बाळ, सुरक्षित अंतर पाळ, नाहीतर घालल बिब्याची बाळ.
आता ए काय बोलती, काय पण बोलू नको मुरळे.
हा
हे बघा लिंडा मॅडम, मेंढपाळ म्हणजे मेंढ्याचा रक्षक. चंदनपूर गावच्या धनगराची लेक बाणाबाई च्या वेडापायी खंडोबा देव धनगरवाड्यात शिरला आणि मेंढर सांभाळत बसला.
हा.
धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला.
जेव्हा मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई.
नारायण नारायण. लग्न घटिका समीप आली. कैलासावरून महादेवांचं वऱ्हाड निघालं आणि साक्षात भस्म विभूषित शिवशंकर माता पार्वतीसह मल्हारी मार्तंडांच्या विवाह सोहळ्यासाठी आले. नारायण नारायण.
सुनो अंतर्यामी मैं एक हूँ भोले स्वामी, मैं तो दासी जन्म जन्म की, मैं तो दासी जन्म जन्म की, बालिक उम्र से भक्ति करती, बालिक उम्र से भक्ति करती, तुम्हें छोड़ के कहीं न जाऊं, तुम्हें जो छोड़ूं तो मर जाऊं.
अंतर्यामी मैं एक हूँ भोले स्वामी, मैं तो दासी जन्म जन्म की, मैं तो दासी जन्म जन्म की, बालिक उम्र से भक्ति करती, बालिक उम्र से भक्ति करती, तुम्हें छोड़ के कहीं न जाऊं, तुम्हें जो छोड़ूं तो मर जाऊं.
सदानंदाचा मल्हारी माता. ये देवाचा वाग्या झाला हाती घोळ कोटंबा दिला. आणि भूकत गरजत भूकत गरजत मल्हार भक्त घरी आला. हे हे आदर सन्मान देवाचा बहु आनंद केला. हे हे दह्या दुधान दह्या दुधान देवाचा कोटंबा भरला. हे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी कोण कोटंब्याला. आणि लावून भवर कडी लावून भवर कडी त्यान आकडा लाविला. अन परवर पट्टा पट्टा गळ्यामध्ये लंगर घातीला. अन देवाचं सत्व थोर मलूच सत्व थोर लंगर आपोआप उतरला. अन विडा पाहून भंडारवा गोबा हस्तकी धरला. अन करी भक्तावर दया अन करी दासावर दयान ऐसा वाघोबा बोलला. हे हे देवाचा वाग्या झाला हाती घोळ कोटंबा दिला. अन भूकत गरजत भूकत गरजत मल्हार भक्ता घरी आला. येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट. ये येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट. ये येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट. हे येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट. हे येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.
तर अशी आहे खंडेरायाची कथा.
I like it.
Yelkot Yelkot Jai Malhar.
सादर केलेला देखावा.
स्वागतम.